एकदा स्लीपिंग लाईन दाखवते स्लीपिंग लाईन. हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात होते दुपारी आणि दुपारचे वाजलेत एक, मुलं आलेत स्कूलवरनं, त्यांचं काहीतरी खेळायचं चालू आहे आणि मिस्टर गेलेत बाहेर, त्यामुळे जेवायला आज म्हणजे जेवण बनवायला सुट्टी आहे. त्यांचा टिफिन बनवून दिला. टिफिनसाठी त्यांना मी मशरूमची भाजी बनवली होती, सो मशरूम दिलाय, थोडीशी भाजी उरलेली आहे. सो मस्त असा मशरूम मसाला बनवलेला होता. एक खूप घाई होती त्यामुळे ना रेसिपी तुमच्यासोबत शेअर नाही केली. असो तर आता आम्ही तिघंच आहोत आणि ज्यावेळेस आहे ना मिस्टर जेवायला नसतात ना त्यावेळेस त्यांना ना आवडणारी गोष्ट पण आम्हाला आवडते, अशी गोष्ट आम्ही करतो आणि खातो. तर तुमच्याही घरात असं होत असेलच. सो चला आम्हाला बनवायचे आहे pohe, खूप कमी वेळात आणि खूप झटपट होणारी गोष्ट, निवांत, कारण की सगळं क्लीन केलेलं आहे, बघू शकतात. ज्यावेळेस क्लीनिंग असतं सगळं केलेलं तर उगाच पसारा कशाला घालायचा. आणि म्हटलं चला झटपट pohe बनवूया आणि त्यानंतर काहीतरी गोष्ट म्हणजे त्या वेळ तो वाचतोय ना तो कुठेतरी कारणी लावूया. सो आता इकडे माठ पण भरायला लावलंय, मी अशी नळी लावते, बघू शकता भरतोय. आता pohe बनवते आणि त्यानंतर पुढे काय काय होणार आहे व्लॉग न स्किप न करता बघत राहा. आणि याच्या मागचेही व्लॉग आपले मस्त आहेत, तर तुम्हाला मधुराणीच व्लॉगचे व्लॉग आवडत असेल तर नक्की जाऊन चेकआउट करू शकता. सो बापरे, क्राफ्ट कोणी सांडवलं, इंक कोणी सांडवली ती? नाही ना, दादाने काय बनवलंय बघू
मी बनवला आहे कार्डबोर्डचा टॉप, अशा प्रकारचा आहे.
बघू बघू मला हातात. अच्छा
त्याला एक दोरी लागते, मग त्याला असं फिंगर मध्ये असं घालायचं.
हम्म
नाही बघा,
वाव,
फिरायचं आहे.
ओके, आता तुझा नंबर. तुला पण येणार फिरवता?
त्याने कुठे आहे? कुठे आहे?
अरे ते घुसलं असतं आता माझ्या. सांडवली ती?
त्याने
खरं कोणाच्या हाताला इंक आहे मला बघू द्या. तुझ्या हाताला काय आहे? त्याने लावून दिली.
तर इकडे ना शिवांशने स्वतःच इंक सांडवली होती आणि इतका कहर करतो की जसं काही मी केलंच नाही आणि खूप नाटकं करतो. सो असं ज्यावेळेस मुलांना सुट्टी असते ना, आता एक्झाम चालू आहे ना, तर बारापर्यंत दोघंही घरी येतात आणि दिवसभर असा धुमाकूळ घातलेला असतो घरामध्ये.
शिकव, त्याला पण आलं पाहिजे. तर असा पसारा काय काय चाललंय करून ठेवलंय ते. चलो आता आपण आपलं बनवायला घेऊया.
तर इकडे आता pohe बनवायला घ्यायचे होते, सगळी तयारी मी आधीच करून ठेवली आणि फटाफट pohe बनवायला घेते. आणि काय होतं ना की ज्यावेळेस घरातला मेन माणूसच जेवायला नसतो ना, त्यावेळेस आपण कशावरही आपली वेळ भागवून नेतो. आणि म्हणून म्हटलं आज pohe करायला घेऊया. आणि मुलंही त्यामध्ये त्यांनाही आवडतात. म्हणजे असं नॉर्मल चपाती भाजी म्हटलं की मुलांना कंटाळा येतो, पण आज नॉर्मल आणि साधंसुधं जेवण आहे म्हटल्यावरती त्यांची तर मज्जाच होते. त्यांना असाही कंटाळा असतो खूप चपाती आणि भाजी खाण्याचा, तरीही मी वेगवेगळ्या गोष्टी त्यांच्यासोबत सोबत नेहमीच बनवत असते. असो चला मग आता पोह्यांची तयारी इकडे करत आहे. तर pohe छान सॉफ्ट होण्यासाठी ना भरपूर कांदा आणि मी थोडासा टोमॅटो पण घालते. त्यामध्येच मी हिरवी मिरची घातली, म्हणजे सगळं काही एकदा चॉप होतं आणि चॉपरने खूप मस्त बारीक होतं. आणि मिशोवरनं मागवलेलं आहे एकदम कमी पैशात, म्हणजे दीडशे रुपयामध्ये, आणि खूप दिवसापासून वापरते. क्वालिटी पण तितकीच छान आहे. सो चला आता पटापट pohe बनवून घेऊया. पोह्या पोह्याचं पॅकेट पण मी आत्ताच विकत आणलं आणि जेव्हा कधी pohe घरात असतात ना, ते मी इडलीचं किंवा उत्तप्प्याचं जे पीठ बनवते ना त्याच्यासाठी त्याचा उपयोग होतो. कधीतरी टिफिनला शी अनुला देत असते ज्यावेळेस सकाळचं स्कूल असतं, आणि असं तर आमच्याकडे बनत नाही जास्त, म्हणूनच आज ठरवले. सो चला आता फटाफट बनवायला घेऊया. कढईत ठेवलेली आहे आणि याआधीही पोह्यांची रेसिपी मी शेअर केली, पण बऱ्याच जणांचे स नॉर्मल आहे, सगळेजण pohe बनवतात आणि ते pohe तितके छान देखील असतात. तर प्रत्येकाला आणि महाराष्ट्रात म्हटल्यावरती पोह्यांचा विषयच नाही, सगळ्यांच्या घरात बनतात. त्यामुळे कोणाला pohe येत नसतील, कारण की शिकताना पण ना सगळ्यात आधी आपण एकतर चहा नाही तर pohe शिकतो, जेणेकरून आपलं किमान पोट भरेल ज्यावेळेस आपण जेवण बनवायला सुरुवात करतो त्यावेळेस. तर मीही आधी pohe शिकले होते, चहा शिकले हळूहळू, त्यानंतर उपमा, मॅगी, म्हणजे आपण ज्यावेळेस शिकतो म्हणजे कॉलेज लाईफला वगैरे असतो त्यावेळेस इन्स्टंट काय तयार होईल आणि आपलं पोट भरेल या गोष्टी आपण नेहमी शिकत असतो. सो त्याच गोष्टी आपण करतो, त्यामुळे ही गोष्ट कॉमन आहे की pohe कोणाला येत नसतील, नक्कीच सगळ्यांना pohe येतात. सो कांदा टोमॅटो वगैरे सगळं छान परतवून घेते मी इकडे.
अरे इथं बिस्किट तिकडे टीव्हीच्या वरती पण होते.
तर आता मला जेवायला बसायचं होतं आणि मी हात धुवायला लावले. म्हटलं हँडवॉश करा, आता तुम्ही इतकं सगळं खेळले आहे. तर ते हँडवॉश करायच्या ह्याच्यामध्ये ना शिवांशने एवढे कपडे ओले केले, पॅन्ट, सॉक्स सगळं काही. आणि म्हटलं आता ते तुम्हीच दोघांनी बघा कसं काय करायचंय. आणि त्याच्यामुळे ना नेहमी मोठा भाऊ हवा असायला हवा, कारण की अनु त्याचं सगळं करतो, इवन त्याचे कपडे बदलण्यापासून तर त्याला रेडी करण्यापर्यंत त्याला करायला आवडतं. कधी कधी त्या दोघांचं खूप छान जमतं, कारण की ज्यावेळेस मी कधी दोघांवर ओरडले ना तर त्यावेळेस दोघांचं छान जमतं आणि एकाची बाजू घेतली की दोघांचं अजिबात जमत नाही, असं नेहमीच होतं. आणि ज्यांच्या घरात दोन मुलं आहे ना त्यांना नक्की या गोष्टी माहिती असेल. आणि खूप छान बॉन्डिंग होतं दोघांचं, दोन भा त्यामुळे ना एकाला एक जोडी दोन असे मुलं असायलाच हवे घरामध्ये. आणि त्यामुळे ना त्यांना एकतर कोणा कोणाला कोणाही खेळायची गरज कोणाशी भाग भासत नाही, कोणी असो नसो त्यांचं टेन्शन नसतं. दोघं दोघांसोबत एकमेकांसोबत मस्ती भांडणं सगळं काही त्यांचं एकमेकांसोबत होत असतं. चला आता टी व्ही लावली आहे, वाजले आहे दुपारचे दोन आणि दोन वाजता आम्ही pohe खातोय. असो कधीतरी असंही हवं. आणि सकाळची मशरूमची भाजी होती आणि मग तीच आम्ही थोडीशी, कारण की वाया कशाला घालवायचं, त्यामुळे तेही घेतलं आणि जेवायला बसलो. आता फटाफट जेवण करून घेतो आणि त्यानंतर म्हटलं आता एवढा वेळ आहे आपल्याला, देव बाकीचे स्वयंपाक नाही आहे, दोन तीन इतकेच भांडे असतील, भांडी आपण नंतर घासूया आणि काहीतरी काम करायला सुरुवात करूया. जेवल्यानंतर लगेच तर मुलं काही झोपत नाही आणि असंही त्यांना झोपच येत नाही, एवढी मस्ती करतात. टी व्ही बंद केली तरी ते काहीतरी खेळतील, अंधार केला घरामध्ये तरी एकमेकांच्या खोड्या काढतील. त्यापेक्षा ना म्हटलं आपलं काम तरी होऊन जाईल. खूप दिवसापासून विचार करते की हे जे कपाट तुम्हाला दिसतंय ना ते आवरून घ्यायचंय. म्हटलं हे झोपल्यावर आवरतील, पण ते काही झोपत नाही आणि त्यामुळे तिथला जो पसारा आहे ना तो वाढतच चाललेला होता. तर म्हटलं चला प जेवूया आणि जेवल्यानंतर आवरून घेऊया. सो आता फटाफट जेवण फिनिश करतो आम्ही. चला आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि आवरायचं कोणतंही काम करायचं म्हटलं की पहिले जे केस आहे ना ते वरती बांधून घेतले पाहिजे. आणि एवढी गरमी होते ना त्यामुळे केस तर मोकळे सोडूच नाही शकत नाही आणि मला ना मोकळे केस सोडले की काम करता येत नाही, म्हणून मी घरामध्ये तुम्ही जेव्हाही कधी व्हिडिओत बघत असाल ना माझे केस नेहमी बांधलेले असतात. आता हे एवढं सगळं मोठं कपाट दिसतंय ना, भरपूर पसारा याच्यामध्ये असतो आणि हा पसारा मी लवकर आवरत नाही, कारण की हा जो दिसतोय ना काही ना काही उद्योग करत असतात, ही गोष्ट घे ती गोष्ट घे काय काय कर. आणि बऱ्याच दिवसापासून ना म्हणजे कोणी ना कोणी घरात आजारी होतंच, त्यामुळे भरपूर सारे मेडिसिन होते आणि काही गोष्टींना मेडिसिन खूप जास्त कधी कधी एक्सपायर होऊन जातात आणि घाईघाईमध्ये ना आपल्याला फक्त बॉटल दिसते, आपण ती त्याची डेट पण बघत नाही. त्यामुळे म्हटलं चला आज पहिले त्या सगळ्या गोष्टी काढून घेऊया. बघू शकता तिथेही बऱ्याच दिवसाचे औषधं होते, तेही काढायचे होते. वरचा जो कपाट आहे ना, सेक्शन आहे ना, तो आमचा फाईलचं सेक्शन आहे, त्यामध्ये सगळ्या गोष्टी आम्ही ठेवतो. आणि आज सगळंच पुसून वगैरे आणि ज्या वस्तू लागणाऱ्या आहे लागणार किंवा काही गोष्टी लागणार नाही त्या सगळ्याच आज काढून टाकायच्या होत्या. म्हणजे ना जेव्हा कधी आपण आवरतो ना तर तेव्हा त्यातल्या अर्ध्या गोष्ट बाहेर गेल्याच पाहिजे, तर त्या आवरण्याला उपयोग होतो, नाहीतर न लागणारी गोष्टही ठेवली ना की पुन्हा तोच तोच पसारा व्हायला सुरुवात होते. आणि हा जो सेक्शन आहे ना अनुचा, त्याच्यामध्ये त्याचा जो रिझल्ट होता ना तो ठेवायचा बाकी होता, त्याला म्हटलं चल तो पण काढून दे. आणि आता एक्झाम संपायला आठ दिवस बाकी आहे, त्याच्यानंतर तेही सगळं रिकामच होईल, पण तोपर्यंत म्हटलं त्याला तरी हात लावत नाही, इमर्जन्सी कधी काय लागेल सांगता येत नाही. इकडचा हा हा जो सेक्शन आहे तो शिवांशचा आहे. दोन्ही बाजूला दोन सेक्शन दोघांना दिले. वरती ज्या आहेत ना त्या आमच्या काही गोष्टी आणि खालच्या ज्या सेक्शनमध्ये ना सगळे काही कपडे आहेत. आणि इथे जे आमचे टी व्ही होतं ना त्यामुळे इथं हा मोकळा पॅसेज राहतो आणि सतत येता जाता त्याच्यावरती गोष्टी ठेवल्या जातात. सो तो त्याच्यामुळे तिथे खूप जास्तीचा पसारा होऊन जातो आणि तोच आता कमी करायचा होता. सो सगळ्या गोष्टी मी त्याची एक्सपायरी डेट वगैरे बघून इतक्या सगळ्या वायरी आणि चार्जर हे सगळं असताना त्यामुळे त्याही गोष्टी बऱ्याच घरामध्ये साचलेल्या असतात. धूळ तर एवढी येते ना उन्हाळ्यामध्ये, त्यामुळे तेही भरपूर असं क्लीन करायचं बाकी होतं बऱ्याच दिवसापासून. त्यामुळे चला आता आज दिवस मिळाला आहे ना तर ते करूनच घेणार आहे. तर या ठिकाणी ना प्रत्येक गोष्ट सेक्शन वाईज ठेवलेली असते, जसं की पंचिंग मशीन असो, स्टॅपलर असो किंवा लागणाऱ्या काही गोष्टी ते अशा बॉक्समध्ये ठेवते जेणेकरून ते वेळेला आपल्याला कामं येतील. आणि फायलिंग केलेले आहेत ना त्यामुळे या सगळ्या गोष्टी आम्हाला लागतात. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही पक्कड असो, स्क्रूड्रायव्हर असो, त्याच्यासाठीही वेगळा डबा केलेला आहे. स्क्रू आहे किंवा खूप जास्त आपल्याला खिळे वगैरे असंही लागतात. या सगळ्याच गोष्टी आमच्याकडे त्या सगळ्याच गोष्टी लागतात, म्हणजे कधी कोणाकडे मागायची गरजच नाही आली पाहिजे. स्टॅपलरची पिना असल्यापासून तर सगळ्या गोष्टी घरामध्ये अवेलेबल असतात. आणि हा आहे सुईचा डबा, जो बरेच दिवस झाले ना त्याला म त्याच्यासाठी मला वेळच भेटत नव्हता. सगळे धागे दोरे एकत्र, सुया एकत्र, बटणं एकत्र. तर सगळ्यात पहिले ना जे खराब झालेल्या सगळ्या गोष्टी होत्या त्या काढून ठेवल्या. आणि मुलं ना काहीही करायचं असलं की दोरे वगैरे सगळं घेत असतात.
तर म्हटलं चला आता सगळ्या ज्या सुया आहेत ना त्या अशा पद्धतीने एका कागदाला मी लावते. ॲक्च्युली मी याच्यासाठी ना एक डबी शोधत होते, पण ती डबी काही सापडली नाही. म्हटलं अशा प्रकारे कागदाला तरी लावून आणि त्याची घडी करून मग ठेवावी, म्हणजे लागल्या तेव्हा आपल्याला ती सुई घेता येते. आणि भरपूर वेगवेगळ्या सुयांना आईंनी आणून ठेवलेल्या, तर त्याला झाले तीन ते चार वर्ष, पण सगळ्या गोष्टी जागच्या जागी तशाच आहे, फक्त थोड्याशा इकडं तिकडे गेलेल्या. आणि जसं शिवाय झाला ना त्यामुळे त्या गोष्टी करण्यासाठी असा प्रॉपर वेळ मिळत नव्हता आणि आता मिळतोय तरीही पसारा तितकाच होतोय. तर लहान मुलां असले ना की तितकाच पसारा होतो आणि त्यामुळे ते आवरायलाही कठीण जातं. तर बघू शकतात इतक्या सगळ्या सुया होत्या ना त्या अशा पद्धतीने व्यवस्थित लावून ठेवल्या आणि एखाद्या कॅरी बॅगमध्ये घातल्या की आपल्याला ते काढायलाही सोपं होतं आणि मेन म्हणजे ना मुलांना ते हाताला लागत नाही. सो हे देखील सगळं फटाफट आवरून घेतलं आणि कपाटामध्ये ह्याच गोष्टी आहे की ज्या आपल्याला इमर्जन्सी कधीही लागतील. आणि आता कोणत्याही गोष्टीची सुरुवात करायची म्हटले ना की सुरुवात ही कठीणच असते.
चला मग आता कपाट आवरून घेते.
तो संसार असो, बिझनेस असो किंवा अदर काही. आता माझंच बघा ना, यूट्यूब चॅनल भरपूर दिवसापासून मी सुरू केलं आहे, पण आपल्याला लगेच सक्सेस मिळेल असं नाही. सुरुवातीचे काळ हे कठीणच असतात. आता आपण एखाद्या मोठी व्यक्तीला जरी बघितलं ना की त्याचा आपल्याला सुरुवातीचा काळ कसा होता हे माहिती नाही, पण आज तो किती मोठ्या पदावर गेला आहे किंवा त्याने किती कमवलं हे बघून आपल्याला खूप छान वाटतं आणि म्हणून आपण सुरुवात करतो. पण आपण ज्यावेळेस सुरुवात करतो ना त्याच जशी आपली परिस्थिती असते ना तशीच त्याचीही त्यावेळेस परिस्थिती असते. त्यामुळे ना सुरुवातीच्या काळात खचून न जाता अजिबात टेन्शन कराय घ्यायचं नाही आणि आपलं जसं काम चालू आहे ना कन्सिस्टन्सली म्हणजे सातत्याने ते जर करत गेलं ना एक ना प्रामाणिकपणे, तर एक ना एक दिवस आपल्याला ती गोष्ट नक्कीच मिळणार आहे. सो माझंही तसंच आहे. मी आपलं काम करायचा प्रयत्न चालू आहे. मला जेव्हा यश मिळेल तेव्हा मिळेल, पण मी माझं काही काम सोडणार नाही. असं आता बघा कपाटातून एवढा कचरा काढलाय, म्हणजे एवढी कागदं, औषधं एक्सपायर झालेली सगळ्या गोष्टी काढल्या. आणि संध्याकाळी थोडासा नाश्ता वगैरे केल्यानंतर ना अनुची एक्झाम आहे त्याच्यामुळे त्याला मी इथे लर्न करून घेत होते. त्याच्यानंतर इकडे याचीही सुरुवात झाली, यालाही घेतलं मी लर्न करायला आणि थोडासा अभ्यास त्याला मी स्टँडिंग लाईन कशी काढायची ते शिकवत होते.
छोटा नीट काढायचे, हँडरायटिंग नीट आली पाहिजे. Standing line.
आणि मोठ्याचं बघून ना लहानाला आपोआप वाटतं की आपणही काहीतरी करावं. सो त्यामुळे दोघं असले की छान वाटतं आणि दोघांमध्ये वेळ कसा निघून जातो ना कोणाची आठवणही येत नाही, कोणाची गरजही भासत नाही. दोन मुलं आणि मी, आमचा असा निवांत दिवस असा आम्ही घालवत असतो. सो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.